सहकार म्हणून देशाचा जेव्हा विचार होतो तेव्हा महाराष्ट्राचे नाव आधी येते आणि महाराष्ट्राचा जेव्हा विचार होतो तेव्हा पद्मश्रींच्या नावाची आठवण नक्की येते, असे उद्गार केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काढले. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती दिनानिमित्त मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी प्रवरानगर येथे येऊन पद्मश्रींच्या स्मृतीस्थळावर पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी स्थापन केलेल्या देशातील पहिल्या प्रवरा पब्लिक स्कूलच्या नवीन ऑडिटोरियम हॉलचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. आपल्या भाषणात मंत्री मोहोळ म्हणाले की पद्मश्रींनी सुरू केलेल्या सहकार चळवळीतून या भागात विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकास झाला. विखे पाटील परिवाराचे सर्वच क्षेत्रांमध्ये असलेले योगदान खूप मोठे आहे. पिढ्यानपिढ्या हा वारसा या परिसराने जोपासला असल्याचे सांगून त्यांनी सहकार चळवळ या भागात रुजविली. देशात आज ज्या सहकार विभागाचा मंत्री म्हणून मी काम करतो त्या कार्यालयात पद्मश्रींचे छायाचित्र हे आम्हा सर्वांना प्रेरणादायी आहे. कारण ज्या ज्या वेळी देशातील सहकार चळवळीचा विचार होतो तेव्हा महाराष्ट्राचे नाव आधी निघते आणि महाराष्ट्राचे नाव घेतले जाते तेव्हा पद्मश्रींची आठवण आवर्जून होत असल्याचे त्यांनी सांगितले.
आपल्या सगळ्यांची आवडती शाळा आणि त्या शाळेच्या एका इंडोर हॉलचं आज उद्घाटन. पावसात खूप वेळ तुम्ही बसलाय, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ आम्ही काही भाषण देणार नाही. या प्रवरा प्रवरा स्कूलच्या इंडोर हॉलचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय विखे साहेब, जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत, माझे मित्र सुजय दादा आणि उपस्थित सर्वच मान्यवर. गाडीत येताना मला साहेब सांगत होते की मी स्वतः या शाळेत शिकलोय आणि म्हणून मला असं वाटतं की इतकी काळजीनं या शाळेची देखभाल करतात स्वतः ताई जी स्कूल चालवते, ही संस्था पाहते. त्यामुळे विखे परिवाराच्या वतीनं मला असं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार, कृषी अनेक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान पिढ्यानपिढ्यांचं विखे परिवाराचं आहे. खरं तर मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी सर्वांची क्षमाही मागितली पाहिजे.
मी ज्या खात्याचं काम करतो त्या खात्याचं मंत्रालय दिल्लीमध्ये आहे आणि त्या दिल्लीच्या देशाच्या सहकार मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा फोटो आहे. हे मला असं वाटतं आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा या मी म्हणालो तसं की सर्व क्षेत्रात ज्यांचं मोठं योगदान आहे अशा या विखे परिवाराच्या वतीनं अनेक कार्यक्रम आजही होते. एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रीची आहे आणि त्यानिमित्तानं अनेक कार्यक्रम होत आहेत. त्यातले आज, आजही काही कार्यक्रम होते. काही साहित्यिकांना दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे की पुरस्कार दिला जातो, त्यांना सन्मानित केलं जातं. तोही कार्यक्रम आज होता आणि आपल्या शाळेच्या या हॉलचे उद्घाटन होतं. त्यामुळे अधिक वेळ तुम्हाला पावसात बसवायची आमची कोणाची इच्छा नाही, पण पाहुणा आलाय, दादा म्हणत होते चला आपण लगेच जाऊ, पण मी म्हणालो की आता बोलायला नको, सगळे थांबले, पण पाहुणा आला त्याला बोलताच येत नाही की काय असे व्हायला नको, म्हणून केवळ तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मी पुन्हा एकदा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या सर्व उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो. एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रीची, त्यानिमित्ताने त्यांच्या स्मृतीस विनम्र असा अशा पद्धतीचं आवाहन करतो, अभिवादन करतो, सॉरी मी अभिवादन करतो. आणि मी ज्या सहकार क्षेत्रात काम करतो, मला असं वाटतं की महाराष्ट्रात मी जेव्हा काम करताना जेव्हा जेव्हा कधी सहकार म्हणून देशाचा विचार होतो तेव्हा महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं आणि महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं तेव्हा पद्मश्रीचं पहिलं नाव येतं. हे आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाचं आहे. आणि म्हणून अशा या भूमीतून जिथे सहकाराची मुहूर्तमेढ रोवली गेली, देशाचा पहिला साखर कारखाना जिथे उभा राहिला, अशा या सहकाराची मुहूर्तमेढ जिथे रोवली गेली, अशा या भूमीमध्ये आज मला यायला मिळालं. मी माननीय विखे साहेबांचं आणि सुजय दादा आपलंही मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलं. पुन्हा एकदा मी पद्मश्रींच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो आणि आपल्या या सर्व उपक्रमांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवरा परिवाराच्या वतीने मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे chairman doctor Sujay Vikhe Patil, doctor Rajendra Vikhe Patil, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्यासह प्रवरा उद्योग समूहातील सर्व संस्थाचे पदाधिकारी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, प्रवरानगर, लोणी.